सार्थ दासबोध दशक चौदावा समास तिसरा कवित्व कला निरूपण श्रीराम कवित्व शब्द सुमन माळा अर्थ परिमळ आगळा तेणे तेने षटपद कुळा आनंद होय ऐसी माळा करणी गुंफून न पूजाराम चरणी ओंकारत खंडपणी खंडुस नये परोपकारा कवित्वा गत्या करणे तया कवित्वाची लक्षणे बोलिजेती जेणे जे घडे भगवत भक्ती जेणे घडे विरक्ती ऐसिया कवित्वाची युक्ती आधी वाढवावी क्रिये वीण शब्द ज्ञान तया न मानिती सज्जन देव प्रसन्न नुतापे करावा देवाचे न प्रसन्नपणे जे जे घडे बोलणे ते ते अत्यंत श्लाघ्यवाणे या नाव प्रासादिक धीट पाठ प्रासादिक ऐसे बोलती अनेक तरी हा त्रिविध विवेक बोलिजे धीट म्हणजे धीटपणे केले जे जे आपुल्या मनास आले वळेची कवित्व रचिले या नाव धीट बोली जे पाठ म्हणजे पाठांतर बहुत पाहिले ग्रंथांतर त्यासारखा उतार आपणही केला शिग्रची कवित्व जोडिले दृष्टी पडले ते चिवर्णिले भक्ती वाचून जे केले त्या नाव पाठ कामिक रसिक शृंगारिक हास्य प्रस्ताविक कौतुक विनोद क या पाठ मन झाले कामाकार तैसेची निगती उद्गार धिटपाठे परपार पार पाजेत नाही वावया उदर शांती करणे लागे नरस्तुती तेथे केली ते के वित्पत्ती त्या नाव धिटपाठ कवित्व नसावे धिटपाठ कवित्व नसावे खटपट कवित्व नसावे उद्धट पाषांड मत कवित्व नसावे वादांग कवित्वनसावे रसभङ्ग कवित्वनसावे रसभङ्ग दृष्टान्त हीन कवित्वसावे पळ कवित्सावे बाष्कळ कवित्सावे कुटळ लघु लक्षुनिया हिन कवित्सावे बोले चिन बोलावे छन्दभङ्ग न करावे मुद्राहिन वित्पत्ति हीन कलाहीन शब्दहीन भक्तिज्ञान ज्ञान वैराग्यहीन कवित्व नसावे भक्तीहीन जे कवित्व ते जाणावे ठोंबे मत आवडीहीन जे वक्तृत्व कंठाळवाणे भक्ति भक्तीवीण जो अनुवाद तोची जाणावा विनोद प्रीतीवीण संवाद घडे केवी जसो घी धीट पाठते ऐसे नाथिले अंतेचे पिसे आता प्रासादिक ते कैसे सांगी वैभव कांता कांचन जयास वाटे हे वमन अंतरी लागले ध्यान सर्वोत्तमाचे जयास घडने घडी लागे भगवंती आवडी चढती वाढती गोडी भगवत भजनाची जो भगवत भजने वीण जाऊ ने दिक क्षण सर्व काळ अंत कर्ण भक्तिरंगे रंगले जया अंतरी भगवंत अजव अचळ राहिला निवांत तो सुभावे जे बोलत ते ब्रह्म निरूपण अंतरी बैसला गोविंद तेने लागला भक्ती छंद भक्तिविण अनुवाद आण नाही आवडी लागली अंतरी तैसी चव वैखरी भावे करुणा कीर्तन करी प्रेम भरे नाच तू भगवंती लागले मन तेने नाठवे भान शंका लज्जा न दुरी ठेली तो प्रेम रंगे रंगला तो भक्ती मध्ये मातला तेने अहम भाव घातला पाया तळी गात नाचत निशंक तया कैसे दिसती लोक दृष्टी त्रैलोक्य नायक बसो न ठेला ऐसा भगवंती रंगला आणि काही न लगे तयाला स्वैच्छा वरून लागला ध्यान कीर्ती प्रताप नाना ध्याने नाना मूर्ती नाना प्रताप नाना कीर्ती तयापुढे नरस्तुती तृणतुल्य वाटे असो ऐसा भगवत भक्त जो ये संसारी विरक्त तया समानिती मुक्त जन, तयाचे भक्तीचे कौतुक तया नाव प्रासादिक सहज बोलता विवेक प्रगट होये एका कवित्व लक्षण केलेच करू निरूपण जेणे निवेद करण श्रोतयांचे कवित्व सावे निर्मळ कवित्व सावे सरळ कवित्व सावे प्रांजळ कवित्व सावे भक्ती बळे अर्था अर्थागळे कवित्व सावे वेगळे कवित्व सावे कविवे वाड, सावे रम्य गौड कवित्व सावे जाड प्रताप विषयी कवित्व सावे सोपे कवित्व सावे अल्प रूपे कवित्व वे सुलभे चरणवंत मृदु मंजुळ कोमळ अद्भुत विशाळ गौल्य रसाळ भक्ती रसे अक्षरबंध पदबंध नाना चातुर्य प्रबंध नाना कौशल्यचा छंदबंध धाटी मुद्रा अनेक नाना नाना युक्ती नाना नानाबुद्धी नाना, नाना सिद्धी नानान्वये साधी नाना कवित्व। नाना साहित्य दृष्टांत घात मात नाना नाना नानासंमती सिद्धांत पूर्वपक्षेसी नाना गती नाना व्युत्पत्ती नाना गती नानास्फूर्ती नानाधारणा नाव नाना कवित्व शंका शंका प्रत्युत्तरे काव्ये शास्त्राधारे तुटे संशय निर्धारे निर्धारिता नाना प्रसंग नाना विचार नाना ना योग नाना नाना विवर, नानाविवर चर्चासार या नाव कवित्व नाना नानासाधने पुरशरणे ना ना तपे तीर्थाटणे संदेह फेडणे या नाव कवित्व जेणे अनुताप उपजे जेणे लौकिक कलाजे, जेणे ज्ञान उमझे या नाव कवित्व जेणे ज्ञान हे प्रबळे जेणे वृत्ती हे मावळे जेणे भक्तिमार्ग कळे या नाव कवित्व जेणे बुद्धी तुटे जेणे भव सिंधू आटे जेणे भगवंत प्रगटे या नाव कवित्व जेणे सद्बुद्धी लागे जेणे भंगे, जेणे विवेक जागे या नाव कवित्व जेणे सद्वस्तुभासे जेणे हा निरसे जेणे भिन्वत्वनासे या नाव कवित्व जेणे होये समाधान जेणे तुटे संसारबन्धन जया मानिति तया नाव कवित्व अयसे कवित्वलक्षण लक्षण ते असाधारण परन्तु एक निरूपण बुझावया केले इति गुरुशिष्य गुरुशिष्यसंवादे कवित्वकलानिरूपणनाम समासति सरा श्रीरां श्रीरां श्रीराम